कैलासवासी संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आजची सुनावणी पूर्ण. मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज मकोका न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी सरकारी वकील उज्ज्वल निकम हजर असल्यामुळे ते काय युक्तिवाद करतात याकडे अनेकांचे लक्ष होते. उज्ज्वल निकम यांचा युक्तिवाद. आवादा ही एक ऊर्जा कंपनी आहे. या कंपनीने मस्साजोग गावातील शिवारात 32 एकर जमिनीवर गोडाऊन केले. सुनील शिंदे हे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत, तर शिवाजी थोपटे हे कंपनीचे भूसंपादन अधिकारी आहेत. 8 ऑक्टोबर पासून खंडणी प्रकरणाला सुरुवात. 8 ऑक्टोबर रोजी परळी येथील जगमित्र कार्यालयात विष्णू चाटे, वाल्मिक कराड यांच्यासोबत कंपनीच्या अधिकारी शिवाजी थोपटे यांची बैठक झाली. वेळ सायंकाळी 7 वाजता किती मिनिट झाली. वाल्मिक कराडने 2 कोटीची खंडणी मागणी करून काम थांबवा असे सांगितले. या ठिकाणचे टॉवर लोकेशन आणि सीडीआर पुरावे. 9 ऑक्टोबर 2024 थोपटे यांनी आवादा कंपनीचे उपाध्यक्ष अल्ताफ तांबोळी यांना फोनवरून 2 कोटीची खंडणी मागितल्याची माहिती दिली व पोलीस तक्रार द्यावी का अशी विचारणा केली. त्यावेळी अल्ताफ तांबोळी यांनी तक्रार देऊ नका असे सांगितले. त्यामुळे या घटनेचा गुन्हा त्यावेळी नोंद झाला नाही. 26 नोव्हेंबर 2024 सुदर्शन घुले हा गँगचा प्रमुख आहे. तो कराडचा निकटवर्ती आहे. 11:30 वाजता तो साईटवर गेला. शिवाजी थोपटे याला धमकी दिली. कराडची मागणी पूर्ण न केल्यास काम बंद करा असे सांगितले. वाल्मिक कराडने सुदर्शन घुले मार्फत हा मेसेज दिला. 29 नोव्हेंबर 2024 सकाळी 11:30 वाजता वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या मोबाईलवरून सुनील शिंदे यांना फोन केला. सुदर्शन घुलेने सांगितले त्या पद्धतीने काम करा, अन्यथा कंपनी बंद करा असे सांगितले. यावेळी सुनील शिंदे यांनी आपला फोन स्पीकरवर ठेवला होता. तो शिवाजी थोपटे हे ऐकत होते. थोपटे यांनी वाल्मिक कराड यांचा आवाज ओळखला. वाल्मिक कराडांच्या आवाजाच्या नमुनाचे पुरावे शिवाय हा कॉल सुनील शिंदे यांनी रेकॉर्डही केला होता. 29 तारखेला दुपारी 1 वाजता सुदर्शन घुले हा पुन्हा येथील कार्यालयात गेला व कराड यांना भेटला व त्यांची मागणी पूर्ण करा असा मेसेज सुनील शिंदे आणि शिवाजी थोपटे यांना दिला. याची व्हिडिओ रेकॉर्डिंग सुनील शिंदे यांच्याकडे आहे. 29 तारखेला दुपारी 2:15 वाजता वाल्मिक कराड व इतर सर्व आरोपी विष्णू चाटेच्या केज येथील पक्षाच्या कार्यालयात भेटले. त्याचे सीसीटीव्ही फुटेज, टॉवर लोकेशन पुरावे आहेत. वजा 6 डिसेंबर रोजी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे हे 12:30 वाजता आवादा कंपनीच्या मसाजोग येथील ऑफिसमध्ये आले. सुरक्षा रक्षकाला शिवीगाळ केली, मारहाण केली. त्यावेळी शिवाजी थोपटे बाहेर आले. यावेळी सुदर्शन घुले यांनी सांगितले, 2 कोटीची मागणी पूर्ण करा किंवा काम बंद करा. हा कंपनीच्या ऑफिस समोर होत असलेला वाद यासंदर्भात माहिती सरपंच संतोष देशमुख यांना दिली. हा वाद मिटवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख व गावातील काही लोक आले. यावेळी सुदर्शन घुले यांनी संतोष देशमुख यांना धमकी दिली. त्यानंतर याची पोलिसांना माहिती दिली. दुपारी 1:30 वाजता पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि घुले व इतर आरोपींना ताब्यात घेऊन गेले. पण या सर्व आरोपींना प्रत्यक्ष अटक 7 डिसेंबर रोजी पहाटे दाखवण्यात आली. पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतले नाही, असे निकम यांनी न्यायालयाला सांगितले.
7 डिसेंबर 2024 रात्री 8 वाजता वाल्मिक कराड याला सुदर्शन घुलेने फोन केला. फोनवर घडलेली संपूर्ण हकीकत सांगितली. यावेळी कराड यांनी अडथळा आणतील त्यांना संपवा असे सांगितले, अशी कबुली घुले यांनी दिली आहे. त्याचे CDR आणि इतर पुरावे सादर केले आहेत. 8 डिसेंबर रोजी विष्णू चाटे, सुदर्शन घुले व अन्य एक गोपनीय साक्षीदार असे सर्वजण केज मांजरसुंबा रोडवर नांदूर फाटा येथे तिरंगा हॉटेलवर रात्री 9 वाजेच्या सुमारास एकत्रित भेटले व त्यांची बैठक झाली. यावेळी विष्णू चाटे संतापला होता. यावेळी घुले यांनी चाटेला सांगितले, मी त्या ठिकाणी गेलो होतो पण संतोष देशमुख आडवे आले. यावेळी विष्णू चाटे यांनी वाल्मिक कराड यांचा मेसेज सुदर्शन घुलेला दिला. आडवे आले तर कायमचा धडा शिकवा. या संपूर्ण प्रकरणाचे टॉवर लोकेशन व इतर पुरावे सादर केले आहेत. वजा 9 डिसेंबर 2024 दुपारी 3:30 वाजता संतोष देशमुख केस बीड रोडवर उमरी फाटा टोल नाका येथून अपहरण करून क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. किती क्रूर पद्धतीने मारले याचे फोटो आणि व्हिडिओ यातून दिसत आहे. आरोपी यावेळी हसून आनंद घेत होते. आमचे काही होऊ शकत नाही. आमच्यावर यापूर्वीही केसेस आहेत अशा धारणा होत्या. चार्ज फ्रेमसाठी ही केस तयार आहे, असा तब्बल 32 मिनिट युक्तिवाद उज्ज्वल निकम यांनी केला. वाल्याचे वकील विकास खाडे यांचा युक्तिवाद. उज्ज्वल निकम यांनी सांगितलेली सर्व घटना याचे CDR आणि लोकेशन पुरावे वारंवार सांगितले जात आहेत, परंतु यातील काहीच आम्हाला मिळालेले नाही. हे मिळावं यासाठी आम्ही मागील तारखेला अर्ज केलेला आहे. आजही अर्ज केला आहे. हे सर्व पुरावे, कागदपत्र मिळाल्याशिवाय हे पुढे जाता येणार नाही. त्याशिवाय चार्ज फ्रेम करता येणार नाही. यावर माननीय न्यायाधीशांनी सर्व कागदपत्र आरोपीच्या वकिलांना उपलब्ध करून देण्यात यावेत असे आदेश दिले. यावर निकम यांनी कागदपत्र आम्ही देतो, केस पुढे घेऊन जाऊ शकतो असे म्हणणे मांडले. यावर आरोपीचे वकील विकास खाडे यांनी आपण म्हणता म्हणून केस ओपन झाले असे होत नाही. यावेळी आरोपीचे वकील यांनी गोपाल कृष्ण केसचा संदर्भ दिला. एक तासात संपूर्ण मागणी केलेली कागदपत्रे दिले जातील असे उज्ज्वल निकम यांनी सांगितले. यावर कागदपत्र मिळाल्यानंतर आम्हाला अभ्यास करण्यासाठी वेळ द्यावा अशी मागणी वाल्मिक कराडच्या केली. माननीय न्यायालयाने ही मागणी मान्य करत पुढील सुनावणीची तारीख एप्रिल 10 दिली.